सर्वांनाच निरोगी, काळे आणि लांब केस आवडतात. अशा परिस्थितीत केस निरोगी ठेवण्यासाठी चांगला आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. कोरडे आणि निर्जीव केस निरोगी होतील हे पदार्थ खा. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कोरडे आणि निर्जीव केस निरोगी करण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात अंड्याचा समावेश करू शकता. अंड्यांमध्ये प्रथिने आणि बायोटीन असते, जे केसांसाठी फायदेशीर असते. तुमचे केस काळे आणि जाड करण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात पालकाचा समावेश करू शकता. यामध्ये व्हिटॅमिन ए, लोह आणि फोलेट भरपूर प्रमाणात असते, जे केसांसाठी फायदेशीर असतात. तुमचे केस निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात गोड बटाट्याचा समावेश करू शकता. त्यात बीटा कॅरोटीन असते, जे केस तुटणे आणि कोरडेपणा राखते. केस निरोगी आणि मऊ करण्यासाठी तुमच्या आहारात अक्रोडचा समावेश करा. अक्रोडमध्ये बायोटीन आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात, जे केसांसाठी फायदेशीर असतात. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी तुमच्या आहारात टोमॅटोचा समावेश करा. यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे केसांसाठी फायदेशीर असते. चांगल्या आणि निरोगी केसांसाठी तुमच्या आहारात अंजिराचा समावेश करा. अंजीरमध्ये कॅल्शियम, लोह आणि व्हिटॅमिन बी सहा असते, जे केसांसाठी फायदेशीर असतात. केस निरोगी ठेवण्यासाठी दररोज सोयाबीन, लोणी, दूध आणि लिंबू वर्गीय फळे खा. त्यांचे सेवन केल्याने केस कोरडे होण्यापासून वाचतात. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी तुम्ही या गोष्टींचे सेवन करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी असेल तर ते खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मग मंडळी, आजच्या ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.